आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, कांदा, आले, हिरवी मिरची आणि उडीद बाजाराची माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारने आयात शुल्काविना कापूस आयातीला मुदतवाढ दिली आहे. त्याचा बाजारावर परिणाम दिसून येतोय. सीसीआयने कापूस विक्रीचे दर मागील 2 दिवसांमध्ये आणखी कमी केले. सीसीआयने आयात शुल्क काढल्यापासून कापूस विक्रीचे दर खंडीमागे 2500 रुपयांनी कमी केले. आयात वाढीची शक्यता असल्याने देशातील बाजारावर त्याचा दबाव दिसून येतोय. शेतकऱ्यांचा कापूस बाजारात विक्रीसाठी येईल त्यावेळी बाजारावर आणखी दबाव येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा हमीभावाने कापूस विक्री करणं फायदेशीर ठरणार आहे. देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावातच आहेत. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरू आहेत. आज कांद्याचा भाव अनेक बाजारात 1100 ते 1300 रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याचे भाव काहीसे नरमले होते. बाजारातील कांद्याची आवक कायम आहे. दर कमी झाल्यामुळे शेतकरी मात्र अडचणीत आलेत. यंदा रब्बी कांदा बाजारात आल्यापासून दरावर दबाव आहे. पावसाचाही परिणाम कांदा गुणवत्तेवर होतोय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. नाफेड आणि NCCFच्या खरेदीमुळेही दर पडत असल्याचं शेतकरी सांगतायत. बाजारातील आल्याची आवक कमी झाल्यापासून दरात सुधारणा दिसून येते. मागील महिनाभरात आल्याचे दर क्विंटल मागे 1500 रुपयाने वाढले. मागील काही महिने आल्याच्या भावात मंदी होती. आल्याचे भाव 2000च्याही खाली काही बाजारात आले होते, परंतु बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होत गेली. सध्या आले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकले जात आहेत. पुढील काळात सणासुदीमुळे आल्याला चांगला उठाव राहील, त्यामुळे आल्याच्या दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक पुन्हा मर्यादित झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाचा फटका मिरची पिकाला बसला. अनेक भागात पिकाचं मोठं नुकसान झालं, त्यामुळे हिरव्या मिरचीची बाजारातील आवक कमी झाली आहे. आजही अनेक बाजारातील आवक 50 क्विंटलच्या दरम्यान आहे, तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे. याचा आधार मिरचीला मिळतोय. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 3500 ते 4000 रुपये दर मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही आठवडे मर्यादित राहून दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात उडदाची आवक कमीच आहे, मात्र तरीही उडदाचे भाव दबावात आहेत. उडदाला सरासरी 6500 ते 7000 भाव मिळतोय. उडदाची बाजारातील आवक कमी असली तरी आयात माल जास्त आहे. आयात उडदाचा स्टॉक देशात आहे, त्याचा दबाव दरावर असल्याचं प्रक्रियादार सांगतायत. यंदा देशातील उडदाची लागवड गेल्या वर्षीप्रमाणे झाल्याचं दिसतंय. तसंच देशातील अनेक भागात पिकाची स्थितीही चांगली आहे, त्यामुळे यंदा उत्पादन वाढीची शक्यता व्यक्त केली जाते. नवा उडीद पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात येईल, त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.